भेटतंय का खर्च?
उत्पन्न जादा मिळतंय, खर्च कमी येतोय
चवीला लागतंय.
हा,
आणि चवीला ते त्या कारणाने गिराईक जास्त येते आम्हाला.
म्हणजे चांगली झाली,
जमीन बसली.
महत्वाची जमीन सुधारली,
लुसलुशीत राहील.
भुसभुशीत झाली आणि येणारं पीक आहे ते चांगलं आणि चवदार आलं,
भुसभुशीत झाली, चांगलं चवदार लागलं,
चौथा.
त्यामुळे तुमची मागणी वाढली,
वाढली आणि खाणाऱ्याला बी चांगलं झालं.
चांगलं झालं.
आता
आता हे चालू आमचा
श्रावण घेवडा बघितला, आता जर इथं बघितलं तर पवार साहेब जरा
हे आहे की हे बघा
शेंगा बघा या.
सेटिंग सेटिंग बस.
भरपूर सेटिंग झालंय चांगलं
ओके
शिफ्टिंग जरा झाली
आणि वर शेवट
आणि
ओके खाली बसून,
पण झालं.
पूर्ण शेंड्यापर्यंत आहे, तळापासून शेंगा आहेत.
होय, खालून बसून.
आता इथं जर तळात बघितलं तर
तळावर नाही.
ओके, तळापासून हे असं सेटिंग
तळापासून शेंगा आहेत. बघा फुलकळी चालू आहे, शेंडा इथं
शेंड्याचा शेंडा चालू आहे, फुलकळी.
सर.
शेंडा दिसतोय चांगला.
हा
ह्या सगळा ऊसाचं काय होतं, गुळ तयार होतं.
हा हा हा,
हा गुळ जवळजवळ 80 रुपये आता
80 रुपये किलो जातो.
80.
ह्या वर्षीच जे आहे बुकिंग झालं आता त्याचा गुळ जवळजवळ 2.5 टन गुळ
म्हणजे तुमचा पुढच्या वर्षी अजून शेतात ऊस आहे
होय होय,
हा,
तर या ऊसाचा गुळ बुकिंग झालाय.
ऊस आहे, गुळ बुकिंग आला.
बुकिंग झाला.
बाबा नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा की.
नमस्कार, नाव बळवंतधारी साबळे, साबळेवाडी, तालुका
तालुका.
तालुका करवीर, कोल्हापूर.
करवीर, जिल्हा कोल्हापूर.
बर,
दादा, हे क्षेत्र ऊसाचं क्षेत्र किती किती किती?
10 गुंठ आहे वर. त्या 10 गुंठ्यात मी 2 गुंठे श्रावणवाडा केला.
श्रावण घेऊन गेला आंतरपीक
म्हणजे ऊसात आंतरपिकामध्ये
ऊसात आंतरपीक
श्रावण घेवडा
श्रावण घेवडा केलाय.
ते बी
तुम्ही यासाठी काय वापरलं होतं काका?
कृषीधन आहे,
कृषी.
कृषीधन, आपल्या SBT चं कृषीधन वापरलं.
कृषीधन आणि ते पवार साहेबांनी त्या ते बाटल्या बिटल्या दिल्या का नाही, त्या वरची वरची सोडितो आणि ह्याला आळवणी तीच घातली,
हा हा हा, बर. म्हणजे जे काय पवार साहेबांनी तुम्हाला औषधं दिली ती तुम्ही याला घालत गेला आणि
औषध दिली घालत गेलो.
बरोबर.
त्याचा रिझल्ट तुम्हाला
आला
चांगला
चांगला रिझल्ट आला.
आता महिना
चांगला आला.
पवार साहेब काय ट्रीटमेंट दिली हो, काय केलं सुरुवातीला?
त्याला सुरुवातीला कृषीधन दिलं होतं आणि लागण केल्यानंतर काय झालं, पाऊस कंटिन्यू, ते व्यवस्थित सजली नाही.
हा, बर.
मग आता काय करायचं विचारात होते. मी म्हटलं त्यांना काहीतरी असं आंतरपीक त्याच्यामध्ये करता येतंय का बघा.
हा हा हा,
मग त्यांनी आपली कोबीचाची रोपं आणली, 2000 रोपं आणली ती, आणि ती चांगल्या पद्धती कृषी धन टाकल्याने सॉईल सोडल्यामुळे काय झालं, गड्डा भरपूर मोठा झाला, वाढ चांगली झाली आणि वजनदार झाला गड्डा.
हम्म हम्म, म्हणजे त्याची वाढ चांगली झाली.
आणि त्याच्यामुळे जवळजवळ एक 36,000च्या आसपास ते उत्पादन मिळालं.
बर बर बर. आता एक गोष्ट म्हणजे हे बघाशी बोलले की आम्ही केमिकलचा अजिबात वापर करत नाही,
आता नाही ना, गेले 10 वर्ष यांच्या शेतीला केमिकल नाही.
नाही, तणनाशक नाही, काय नाही, नाही वाटा हे गंगूदा सांगते.
तणनाशक नाही, काय नाही, कीटकनाशक
आणि दुसरी गोष्ट
कीटकनाशक नाही जास्त,
म्हणजे अजिबात
दशपण आहे किंमत.
दस म्हणजे
केमिकल युक्त काही वापरत नाही,
नाही नाही,
केमिकल युक्त काही नाही, नाही.
अजिबात नाही. बरोबर.
दुसरी गोष्ट कसं आहे, ह्या सगळा ऊसाचं काय होतं, गुळ तयार होतं.
किलो.
80 रुपये किलो,
2.5 टनाची मागणी आहे आणि तेवढा गुळ आता करायचा. आणि अजून एक क्षेत्र आहे तिथं 10 गुंठ त्यांचं, त्यातनं गेल्या वर्षी त्यांनी 2200 किलो गुळ काढलेला होता किलो, आणि तो पण 80 रुपयाने किलो एक
हा हा हा, 2200 किलो
80 रुपये.
8 दिवसात संपलेला होता.
आता घरात काही सुद्धा गुळ राहिलेलंच नाही.
खायला गुळ नाही आता यांच्या.
गुळ नाही नाही
शिल्लक नाही तुम्हाला.
बरोबर.
होय.
बर, आता तुम्ही कोबीसाठी काय कीटकनाशकचा वापर केला होता का?
कीटकनाशक आम्ही जे गोमिता ह्याच्या करतोय तेच केलं आणि पवारच्या
म्हणजे केमिकल अजिबात नाही,
नाही नाही,
केमिकल या रानात वासच नाही आणि तुमचे कीटकनाशक तणनाशक काही नाही त्यात.
वास पण नाही, काही नाही.
बर, मग आता कोबीस काढल्यानंतर हा श्रावण घेवडा कधी टोकनला?
आणि करणार बी नाही आता. श्रावण घेवडा दीड महिना, 2 महिने चालत.
2 महिने झालं. बर, आता जर श्रावण घेवडा बघितला, आता जर इथं बघितलं तर पवार साहेब जरा
आता हे चालू आमचा हे आहे की, हे बघा
शेंडा बघा या.
सेटिंग सेटिंग बस.
भरपूर सेटिंग झालंय चांगलं
ओके
सिटिंग जरा झाली
आणि वर शेवट
आणि
ओके खाली बसून,
पण झालं.
पूर्ण शेंड्यापर्यंत आहे,
होय खालून बसून,
तळावर नाही
तळापासून शेंगा आहेत. आता इथं जर तळात बघितलं तर तळापासून शेंगा आहेत
ओके तळापासून हे असं सेटिंग
आणि कुठलाही केमिकलचा स्प्रे नाही.
बरं
नाही नाही
नाही नाही तर याला फुलकळी पण चालू आहे बरं काय. बघा शेंड याचा शेंडा चालू आहे, फुलकळी.
हा हे बघा फुलकळी चालू आहे, शेंडा इथं शेंडा दिसतोय चांगला.
सर सुरू हा, हार्वेस्टिंग सुरू आहे.
आणि दुसरी गोष्ट यात बघितलं तर ह्यात कुठेही असा रोग जास्त दिसत
नाही नाही, रोगाच काही नाही.
नाही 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 हो
त्याचं काय कारण आहे हो?
जमिनीला हे झालं काय, ताकद जमिनीला लागली.
बर बर, याच्या आधी तुम्ही सेंद्रिय खत वापरत होता, त्यात आणि ह्यात काय फरक आहे?
सेंद्रिय वापरली लय अति 50% फरक आहे, 50% फरक आहे.
50% फरक आहे. बर, म्हणजे काय होते, उते भेटतंय का खर्च?
उत्पन्न जादा मिळतंय, खर्च कमी येतोय
चवीला लागतंय.
हा,
आणि चवीला तर त्या कारणाने गिराईक जास्त येते आम्हाला.
म्हणजे सेंद्रिय आपलं कृषीधन टाकल्यामुळं एक तर खर्च कमी झाला, जमीन चांगली
कृषीधन टाकल्यामुळे खर्च कमी, जमीन
जमीन
झाली,
महत्वाची जमीन सुधारली,
बसली
मस्त आहे.
भुसभुशीत झाली आणि येणारं पीक आहे ते चांगलं आणि चवदार आलं, त्यामुळे तुमची मागणी वाढली,
भुसभुशी झाली, चांगलं चवदार लागलं, वाढली आणि खाणाऱ्याला बी चांगलं झालं.
चांगलं झालं.
आता पतूर
म्हणजे 5 प्रकारचा तुमचा फायदा झालाय.
बरोबर बरोबर.
5 प्रकारचा फायदा झाला.
बर,
आता पतूर 150 किलो माल निघाला याचा, 150 किलो माल
म्हणजे आतापर्यंत 150 किलो हार्वेस्टिंग झालेलं आहे.
श्रावण घेवडा. हा,
आणि 80
आणि झालं झालं
झालं झालं.
रुपये
पूर्ण झालं.
80 रुपयाने किलो.
किलोनं देतात किलो,
बर, हे तुम्ही स्वतः विकताय.
स्वतः विकतोय.
स्वतः स्वतः
म्हणजे 12,000 रुपये आता पतूर झालेले आहेत.
बर,
म्हणजे अजून किती अपेक्षित आहे याचं उत्पन्नाचं?
अजून महिना
अजून भरपूर गावात
अजून 50 किलो गाव
अजून एक महिना,
आज
आणि अनेक अनेक 100 रुपये किलो गावल की,
एक महिना जास्त जास्त
गावणार
म्हणजे म्हणजे 20, म्हणजे
अजून चालूच आहे ना वर.
चालत
20 बरं हजार इथे धरायचं
तुम्ही म्हणताय 100 किलो गावतात, पण काका म्हणतात अजून जास्त गावणार,
नाही आपण
जा होणार,
गाव
अनेक 100 किलो धरूया, पण
काढणार की
म्हणजे त्यांना विश्वास आहे की अजून 100% गावणार.
पण हे जे
गावणार.
अहो हे मी
20,000 आणि त्याचं किती झाले 35,000, मग किती झाले
35,000, 35 आणि 20 56,000 झाले आंतरपिकात.
56,000 नुसतं आंतरपिकातून, Not joke.
शेंग बघा हे कशी मोडते लगेच.
आवाज येतोय कट्ट दिशी
आणि फुल
चवीला आणि बघा की
आणि एकदम फुल भरल्या, असं नाही की पोकळात.
भरल्या भरल्या आणि चवीला आहे सर, खाऊन बघा
बरोबर.
खाऊन शेंगा खाऊन बघायची,
खाऊन बघा की.
काकडी खाल्यागत लागते बघा.
हम्म
आता एक जर गोष्ट बघितली, ऊसामध्ये श्रावण घेवडा शक्यतो येत नाही.
येत नाही, येत नाही, नाही बरोबर.
येत नाही म्हणजे कसं, हे पीक आहे त्यांना
वार
ऊन ऊन
मोकळं जागा लागते.
मोकळा जागा लागते.
लागतंय.
लागते
तुमच्यात एवढा जास्त जोरात यायचं कारण काय?
त्या लागवडी जीवावर झाले ते आमचं.
बरोबर.
म्हणजे सगळं श्रेय तुम्ही SBT ला दिलं.
SBD बरोबर.
SBT.
बर, पवार साहेब तुमचा काय अनुभव आहे?
हे अनुभव पण आहे. आणि ते बघा, ते ऊसाची जाडी बघा तळातनच किती आहे.
इथं ऊस जर बघितला तर असं नाही की ऊस पण चांगला नाही, आणि वर बघितलं तर करपा अजिबात नाही,
बघा पातळ आहे पण जाडी किती आहे बघा त्याची.
नाही नाही, करप्याच काय भानगड
करपा नाही. आणि दुसरी गोष्ट, शेत अगदी चकचकीत आहे.
कुठेही तण नाही, काय नाही, काय नाही.
आणि काय झालं हे लाव
आणि विदाऊट रासायनिक खत वापरता, म्हणजे कुठलंही तणनाशक यात मारलेलं नाही.
हो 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 हो.
नाही. मग कधीच नाही.
नाही लागण.
आता किती तोडे झाले आतापर्यंत हे श्रावण घेवड्याचे?
काय पैसे?
तिसरं तीन तोड झाले.
तिसरं
3 तोडे,
3 तोडे झाले. आता हा
3-4 तोड झाले.
चौथा
आज करणार ते चौथा तोडा आहे,
चौथा
चौथा चौथा.
चौथा तोडा
म्हणजे अजून 5-6 तोडे तरी आरामात होणार आहे
बरोबर
आरामात.
अजून 1.5 महिना मी यातली शेंग विकणार
100%.
<laughs>
100%. आणि येऊन बघा. आणि 1.5 महिन्याने.
<laughs> बर, तुम्ही सुद्धा किती वर्षाचा शेतीचा अनुभव आहे?
बरोबर.
माझा जे 40 वर्षाचा आहे.
40 वर्ष झाले शेती करता.
शेती करतो.
बर, त्या तुमच्या तुम्ही ज्या पद्धतीने करत होता सुरुवातीला त्यामध्ये आणि यामध्ये काय फरक वाटतो?
लय फरक, अति महिना फरक आहे.
म्हणजे काय होतंय, काय कशात फरक पडलाय,
जमिनीत फरक पडला आणि पीक येणाऱ्यात फरक पडला. म्हणजे या लागवडी मला जास्त हे आहे, भरवसा दिला, फायदा झाला.
म्हणजे फायदा झाला याचा, एक तर उत्पन्नात वाढ झाल्या.
मी आता औंधा चौथं वर्ष काय, चौथं
होय, चौथं
चौथं वर्ष आहे.
वर्ष औंधा मी लागवड आणली.
बर बर.
गांडूळ बघायला उरले, अति गांडूळ आहे.
ऊसाच्या ह्याच्यात नाही तसं
आणि जमीन जरा उकरून दाखवा शिवाय सर, जरा तुमच्या पायातली जमीन उकरून
एवढा रोज तोडवा होते तोडताना.
रोज तोडताना तोडवा आहे.
एवढा तोडवा असून सुद्धा जमीन एकदम हाताने वरती.
हातानं उकरून
ते तिकडे करा, इथे तोडावले शेंगा तोडताना तोडावते ते.
हो का? एकदम
एवढं शेंग रोज तुम्ही यात 50 वेळा नाचत असशील शेंगा तोडायला
तोडवा असून
प्रत्येक सरला दुसऱ्या बाजूला तोडायला दोन दोन हेरपाड, म्हणजे प्रत्येक प्रत्येक दिवशी
प्रत्येक दिवशी दोन दोन वेळा तोडवतोय
दररोज आहे.
दोन वेळा तोडा
तरी हातानं उकरते जमीन.
हो.
करते. म्हणजे काय केलं
10 गुंठ्याला काय झालं, फक्त 3 कृषी धन दिले
पहिल्यांदा 3 खुर्शी आहेत.
हा,
आणि 2 लिटर सॉईल चार्जर फक्त 8-10 दिवसांना 8-10 दिवसांना सोडता त्याला.
सुरुवातीला.
बाकीचा काहीही खर्च बाहेरनं जर प्लॉट बघितला
मग खर्च मारतो टोटल मार
हा,
तर तुम्हाला कळणारच नाही का ऊस आहे का काय म्हणते, तर ऊस एकदम बारीक आहे, दिसायला एकदम बाद दिसते.
काय काय दिसणार
बाद दिसते. हा हा
पण जसं तुम्ही आत आला
आता
हा हा.
तर इथं किती शांत आहे बघा, वातावरण बघा किती एवढं
बरोबर.
वातावरण एकदम छान.
ऊन आहे आता वरती,
होय,
जमिनीला तुमचा गारवा
गारवा गारवा गारवा
गारवा आहे,
किती आहे बघा,
गारवा
गारवा आहे.
गारवा किती आहे बघा उभं राहिले तरी.
बर.
किती शांत वातावरण.
टोटल तुम्हाला आता ह्या 8 गुंठ्याला खर्च किती आला आता या टेक्नॉलॉजीवर आपल्या?
खर्च टेकणारा आला की ते 2000 म्हणजे ते
2000 पण नाही, 2000 रुपये झाला असेल, कारण 3 कृषीधन आणि 2 लिटर सॉईल
आणि एक ते
म्हणजे ते 1650 आणि ते 850
आणि आणि दांदार एक टाकलं तुमचं ते
बूस्टर 2 लिटर आणि हे
इफको काय म्हणे
ग्रीन भूमी.
काय आपलं ते ग्रीन भूमी एक,
हा,
एक टाकले
ते
म्हणजे सगळे मिळून 3000 आतापर्यंत खर्च केला.
3000 ना 4000 धरा, 4000 जरी
3-3-3 हजार.
4000 जरी धरला,
गेलं तरी 35 आणि ते 20 12 किती झाले सांगा, 50 55,000 55,000.
12 20 जवळजवळ 50,000च्या आसपास, 56,000 म्हटलं, 50 56,000,
आणि 10,000 याला मी कमी पडणार नाही, 10,000 हे काढणार यात
अजून 10,000 मिळणार आहे.
10
काढणार.
आणि ऊस आणि समजा एक थोडा बहुत जरी गावाला तरी 2 टन 4 टन धरा तरी 4 रक्कम 12 ते 12,000, म्हणजे 10 गुंठ्यात लखपती व्हायचं जे हे आहे आपलं ते 100%
बर. हा हा, 12,000 आहे. स्वप्न आहे ते 100% साकार होणार आहे.
10 गुंठे 10 गुंठे लागतात.
साकार.
बर पवार साहेब, तुम्ही आता मार्गदर्शन करताय यांना, तर तुमचं एक नाव आणि नंबर सांगा ना.
भागडायचे
नमस्कार, कृष्णा शामराव पवार, राहणार साबळेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
हे बघायचे.
आपलं शेतकरी मार्गदर्शन केंद्र आहे शिवशक्ती ॲग्रो नावानं. मोबाईल नंबर आहे 878821 837.
धन्यवाद काका.
धन्यवाद.
10 गुंठ्यात लखपती होऊ शकते हे जिवंत उदाहरण हे काकांनी आजच्या पिढीला करून दाखवले.
करून दाखवले.
जय SBT.
जय SBT.
जय SBT.
जय SBT.